उद्या जो अण्णा बनसोडेंचा नागरिक सत्कार करण्यात येणार आहे, त्यात काय सर्वपक्षीयच्या वतीने करण्यात येणार आहे का आणि कोणते त्यामध्ये उपस्थित राहणार?
सर्वपक्षीय आहे तो सत्कार, सर्व शहरातील नागरिकांच्या वतीने नागरिक सत्कार आहे आणि सर्वपक्षीय सत्कार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी सर्व पक्षाचे सर्व मान्यवर तिथे उपस्थित असणार आहेत आणि त्यांना विशेष करून आम्ही राष्ट्रवादी पक्षाकडनं त्यांना सर्वांना पाचारण केलेलं आहे, सगळ्यांना बोलवलं आहे.
भाई, जसं मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसाचा एक कार्यक्रम आयोजित दिला होता विकासाचा, आता अण्णा बनसोडे जवळपास बेचाळीस वर्षानंतर शहराला संविधानिक पद मिळालं आहे. तुम्ही पक्षाच्या वतीनं असं काही त्यांना आराखडा देणार का की मतदारसंघाचा किंवा शहराचा विकास करण्यात यावा यासाठी प्रयत्न करणार का किंवा पाठपुरावा करणार?
निश्चितच प्रयत्न करणार ना, कारण आता मी आधी सांगितल्याप्रमाणे आज सबंध शहराचा शहराला अभिमान वाटावा अशा पद्धतीचं पद आज आपल्याला मिळालेलं आहे आणि निश्चितच हे जे पद मिळाले आहे ते महायुतीच्या माध्यमातून मिळालेलं आहे. त्यामुळे आदरणीय फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, आमचे नेते दादा असतील, या सर्वांच्याच प्रयत्नांमुळे हे महत्वाचं पद मिळालेलं आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आदरणीय मोदी साहेब केंद्रामध्ये आज पंतप्रधान म्हणून ते आहेत, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि सर्व हे युती पक्षातले सर्व घटक जे आहेत ते सर्व मिळून निश्चितच शहराचा विकास होण्याच्या अनुषंगाने आम्ही सर्वांचे प्रयत्न असणार आहे. त्यामुळे या शहरातले जे काही जटिल प्रश्न असतील त्या अण्णांना बरोबर घेऊन अण्णाच्या माध्यमातून लवकरात लवकर कसे प्रश्न सोडवता येतील हा आमचा सर्वांचा मानस आणि प्रयत्न असणार आहे.
भाई, अण्णांच्या म्हणजे जो आज पद मिळाला त्यामध्ये राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचा मोठा वाटा आहे. विशेष करून जसं तुमचं म्हणजे काही काही ज्येष्ठ पदाधिकारी आहेत, तुम्ही असाल, विलास लांडे असतील, नाना काटे असतील, यांना अजूनही यांना न्याय मिळाला नाही पक्षाच्या वतीने, त्याकडे कसं पाहता, त्याविषयी काय सांगाल? कधी न्याय मिळाला अण्णांना? न्याय मिळाला तुम्हाला कधी मिळाला?
आता होईल हळूहळू, तर सुरुवात झाली म्हणायला हरकत नाही. अण्णाच्या माध्यमातून आता हा टॉस उडवला गेलेला आहे, ओपनिंग झालेला आहे, आता पुढे संधी मिळेल अशी अपेक्षा आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे की एकंदरीत ज्या मतांची, ज्या आमदारांची संख्या दादांना भेटली होती त्या तुलनेमध्ये जर आपण ऍव्हरेज पाहिलं तर खूप चांगलं आज मतदान किंवा खूप चांगल्या पद्धतीने आमदार हे ऍव्हरेज वाईज खूप निवडून आलेले आहेत. एकंदरीत मिळालेल्या आमदारांची संख्या छोटी होती, परंतु यश मात्र त्या पद्धतीने चांगलं मिळालेलं आहे. त्यामुळे त्या नंबर्स मध्ये जे आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ज्या सीट मिळालेल्या आहेत त्या सीटच मुळात कमी असल्यामुळे दादांना संबंध राज्य सांभाळत असताना या गोष्टींना त्यांना समोर जात असताना त्यांनाही अडचण आहे. परंतु आम्हाला सर्वांना विश्वास आहे की आम्ही सर्वजण जे जुने सहकारी दादांबरोबर आहोत. आज आम्ही गेली तेहतीस वर्ष, बत्तीस तेहतीस वर्ष झाले आम्ही दादांसोबतच आहोत. तर निश्चितच दादा या गोष्टीचा त्यांच्या मनामध्ये कुठेतरी विचार आहे, परंतु तेही बघतात ते जेव्हा संधी मिळेल ते निश्चित न्याय देतील असा आमचा विश्वास आहे.
भाई, महायुतीचे म्हणजे महायुतीत दोन विधान परिषद आमदार आहेत सध्या शहरामध्ये, त्यात अजून राष्ट्रवादी अपेक्षा म्हणजे तीन किंवा चार अजून विधान परिषदचे आमदार पिंपरी चिंचवडला मिळू शकतो.
नाही, मी आता आधीच आपल्याला सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या तुलनेमध्ये त्यांच्याकडे स्वीकृतची सदस्य जे संख्या जी आहे ती मोठी आहे. त्या तुलनेमध्ये दादांकडे जी संख्या आहे किंवा शिंदे साहेबांकडे जी संख्या आहे ती छोटी आहे आणि त्या तुलनेमध्ये राज्याचा एकंदरीत सर्व विचार करताना त्यांना थोडीसं त्यांची पण म्हणजे कसरत आहे थोडक्यात म्हणायला हरकत नाहीये. परंतु जसं तुम्ही सांगितलं की भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने सदाशिव खाडे असतील त्यांना प्राधिकरण दिलं किंवा उमाताईंना त्यांनी विधान परिषद दिली, अमित गोरखेला त्यांनी विधान परिषद दिली, त्या पर त्याच अनुषंगाने आम्ही सुद्धा दादांकडे मागणी केलेली आहे. दादाने आम्हाला शब्द दिलाय की पुण्यामध्ये पुणे जिल्ह्याला मी न्याय दिलेला आहे, परंतु पिंपरी शहरवासियांना आजपर्यंत मी काय देऊ शकलो नाही याची खंत माझ्याही मनात आहे असं दादांनी बोलून दाखवलेलं आहे आणि आम्हाला सर्वांना शब्द त्यांनी दिलाय की मी निश्चितच पिंपरी शहराचा विचार करेन. आता तो नंबर कधी लागतो, कोणाला लागतो हे त्यांनाच माहिती.
शहरात पाण्याचा गंभीर प्रश्न आहे. अण्णाला भेटायला पदामुळे त्याला शहराला पाणी वाढ होण्यासाठी काही फायदा होणार पदाचा?
मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की इथं बसलेल्या आमच्या सर्वांचाच, म्हणजे केवळ अण्णाच असं नव्हे तर आता एक आनंदाची बाब अशी आहे की महायुतीच्या सरकारमधले सर्व घटक आहेत आणि सर्वचे सर्व आज या ठिकाणी खासदार असतील, श्रीरंग आप्पा बारणे असतील, महेशजी लांडगे असेल, शंकर जगताप असेल किंवा अण्णा बनसोडे असतील आणि उमाताई असेल, अमित गोरखे असेल, हे सर्वजण आज महायुतीचे घटक आहेत आणि या महायुतीच्या घटका सर्वांनाच हा पाण्याचा प्रश्न ते सर्वांना भेडसावतोय. त्यामुळे प्राधान्य क्रमांकाने आम्ही सर्वजण मिळून पहिल्यांदा जो प्रश्न तो हाती घेणार आहोत तो पाण्याचाच घेणार आहोत. अण्णाला पण आमची तीच विनंती आहे, दादांना तीच विनंती आहे, फडणवीस साहेबांना पण तीच विनंती असणार आहे की पहिल्यांदा या शहराचा पाण्याची समस्या असेल, ट्रॅफिकची समस्या असेल, कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची समस्या असेल किंवा गोरगरिबांना त्यांची पक्की घरं असतील, या चार पाच गोष्टींचा आमचा अजेंडा आहे आणि तोच आम्ही पूर्ण करण्याच्या अनुषंगाने प्रयत्न करणार आहोत.
म्हणजे दादांसोबत मोठे पदी असणार का?
या स्वागत समारंभाला कोण कोण असतो? प्रमुख?
उद्या आदरणीय अजितदादा समवेत शहराचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे असणार आहेत, भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष आमदार शंकर जगताप असणार आहेत, महेशजी लांडगे असणार आहेत, उमाताई खापरे असतील, अमित गोरखे असतील, अण्णा असणार आहेत आणि आमच्या पक्षातील सर्व आजी माजी जोडे पदाधिकारी आहेत. आता आपण पाहिलं की आज विलास लांडे सुद्धा ह्या ठिकाणी उपस्थित होते. आमच्यातली पण काही मंडळी जी आज थोडीशी नाराज होऊन इकडे तिकडे गेले ती सुद्धा परतीच्या मार्गावर आहेत आणि लवकरच हे सगळं स्वघरी येतील आणि आम्ही आनंदाने त्यांचा स्वीकार करू.
उद्या.